बाबा आलेले आहेत पूजा करून.
हे फोटो करा मस्त माझा.
हा आणि आजी. हा काहीच फायनली VIP entry. कशी झाली आजी पूजा? तुम्ही बघू शकता ते लोक रेडी होऊन गेलेले आहेत आणि त्या सगळा पसारा टाकलेला आहे. सो आता आपण पण पटापट रेडी होऊया.
ब्राह्मण गर्भा दानादी सर्व संस्कार ज्याचे झालेले आहे असा वेदवेदांग अध्ययन करून आश्रमधर्माचे अनुष्ठानही ज्याने केलेले आहे.
का तुमचं नाव?
नाव बाळा दिगंबर पिंट्या.
ओके, तुमचं नाव?
माझं नाव नरेंद्र गोपाळ गावडे.
ओके बोला.
मी माझं नाव प्रताप विठ्ठल गावडे.
हा
मी देवेंद्र ई
मी जगदीश राजाराम मुरतकर, राहणार इन्सुली.
थोडं जोरात.
मी भरत नाईक, आजगावकर दशावतार नाट्यमंडळ आजगाव या मंडळ.
माझं नाव महेश धुरी, सिंधुदुर्ग आकेरी.
मी आजगावकर दशावतार नाट्य मंडळामध्ये काम करतो आहे आणि.
Guys, good morning and welcome back to my channel. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे Palghar Bhatkantiमध्ये. सो गाईज, आज आपला Day 5 आणि आज आपल्या मंदिरामध्ये पूजा वगैरे पण आहे. सो आता आम्ही रेडी वगैरे झालो आहे, नाश्ता वगैरे झाला आहे आणि आजी बाबा मम्मी वगैरे सगळ्यांचा उपवास आहे. आजी बाबा आता पूजेला बसले आहेत, ते पूजेला गेले आहेत, त्यांची पूजा झाली आहे, ते आता रिटर्न येतील आणि मग आपण मंदिरात जाऊया, नाश्ता वगैरे करूया आणि मग त्याच्यानंतर बघूया पुढे काय होतं ते, कारण का 2-3 पूजा आहेत आज. बाबा आलेले आहेत पूजा करून.
हे फोटो करा मस्त माझा.
हा आणि आजी अजून उतरतच नाहीयेत. आजी उतरा, तुमच्यासाठी कॅमेरे लावलेत. माझा आवाज काय झालाय? हा काहीच फायनली VIP entry. कशी झाली आजी पूजा? आता आपण निघूया. आम्हाला असं समजलं की मंदिरामध्ये रांगोळी पण काढायची आहे, सो जाऊया बघूया आता. बाकी सगळे आता मागून येणार आहेत, तर आज तुम्ही आणि मनवा आम्ही चाललोय पुढे, आता बघूया.
तो गाईज आता संध्याकाळ झालेली आहे आणि आहे ना आमच्या मंदिरामध्ये ते पूजा आहे. तर आता काका, मम्मी, आजी वगैरे सगळे रेडी झालेत आणि ते पूजेला जाणार आहेत. मी आता झोपून उठली आहे म्हणून मी आधी रेडी होईल. तर आता आम्ही फोटो काढायला बाहेर आलोय. पप्पा बघू शकता, पप्पा आणि मम्मी. तर आता मी आधी यांचे फोटो वगैरे काढून घेते, फोटोशूट करते आणि मग पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करूया. आपण पूजा पण जाऊन बघूया, पण आधी मी रेडी होते आणि आतू वगैरे आणि नंतर मग आपण करूया शूट. आता मम्मी रेडी झालेली आहे, फायनली निघालेले आहेत अर्धा तास लेट करून. सो आता निघतात आहेत. तुम्ही बघू शकता ते लोक रेडी होऊन गेलेले आहेत आणि त्या सगळा पसारा टाकलेला आहे. सो आता आपण पण पटापट रेडी होऊया, रेडी होऊया ना. तो गाईज आता आपण रेडी झालेलो आहे आणि फायनली आतू आलेली आहे आज. चला आता आपण निघतोय, आता मंदिरात जाऊया आणि बघूया. पूजेचं खूप लेट झालाय, काळोख झालाय, तुम्ही बघू शकता अंधार झालाय, पण काय करू आता आम्हाला पण रेडी व्हायला टाइम झाला. आणि गाईज आतू आलेली आहे फायनली. सो चला आता भेटूया डायरेक्ट मंदिरात गेल्यावर, आधी त्यांचं शूट करूया आणि मग मी तुम्हाला पूजा पण दाखवते. आता आपण फायनली मंदिरामध्ये पोहोचलेलो आहोत. नाही, इथून असं जावं लागेल. तर चला आता बघूया पूजा जिथे सुरू आहे तिथे जाऊया आणि तिकडे आधी व्हिडिओ काढूया.
ब्राह्मण गर्भा दानादी सर्व संस्कार ज्याचे झालेले आहे असा वेदवेदांग अध्ययन करून आश्रमधर्माचे अनुष्ठानही ज्याने केलेले आहे आहेत म्हणून हिंस्र पशूंचा नाश करण्याकरता मृगया आणि
आता आपण मंदिरात आलेलो आहे आणि फायनली झाला आता काय, तर आता आपण रील्स वगैरे शूट करूया. पूजा सुरू आहे आणि अद्वैता दीदी नाही आहे, ती रेडी व्हायला गेली आहे. सो आता भेटूया अद्वैता दीदीला आल्यावर आणि बघूया.
ईश्वर वरदे तार संजीवनी जय देवी जय भुवनी भुवनी पाहता तुझा नाही चारी जगले परंतु सर्व काही काही द्वारे करता पडलो प्रवाही येतो भक्ताला तुझी पावते नाही. जय देवी महादेवी महिषासुरमर्दिनी सर्व ईश्वर वरदे तार संजीवनी जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होते त्रिनाथा
फायनली पूजा वगैरे झालेली आहे, मी तुम्हाला एकदा दाखवते. आता पूजा झालेली आहे.
आता पूजा वगैरे सगळं झालं, शूट वगैरे झालंय आणि आपण जेवणाच्या लाईनमध्ये थांबलोय जेवण घ्यायला. आई शुभवी, खूप मोठी लाईन लागलेली आहे इथे जेवणासाठी. तर इथे सगळे जेवायला बसलेले आहेत. तर आता आपण जेवायला बसलेलो आहे आणि गाईस पापड चोर. का तुमचं नाव?
नाव बाळा दिगंबर दळवी.
ओके, तुम्ही
पिंट्या दळवी म्हणून प्रसिद्ध आहे.
ओके, किती वर्षापासून तुम्ही काम करताय?
साधारण 10 वर्ष झाली.
अच्छा,
पारंपरिक कंपनीत 10 वर्ष काम करतो आहे.
ओके
नंतर दशावतारामध्ये खलनायक ही भूमिका साकारण्याची प्रत्येकाला म्हणजे जबाबदारी असते.
ओके,
खलनायक म्हणून या कंपनीत आता खलनायक म्हणून मी आहे. प्रत्येकाला रोल वेगवेगळे ठरलेले असतात.
हां
नाटकात जो खलनायकाचा रोल येतो तो प्रत्येक कुठचा पण असू दे, रावण असू दे, कंस असू दे, पाताळभैरव दानव असू दे, तो मी खलनायक म्हणून ठरलेलो आहे, म्हणजे मलाच करावं लागेल असं असतं.
हां हां हां, ओके
आणि पुराणाचं वाचन केल्यानंतर अभ्यास पुराणाचा आम्ही करतो, त्याच्या आधारावर नाटकं चालतात.
ओके, thank you. तुमचा एकदा लुक घेऊ का मी? बोला. हां,
माझं नाव प्रताप विठ्ठल गावडे. मी देवेंद्र ही भूमिका करतोय आणि या दशावतार कलेमध्ये मला 10 वर्ष पूर्ण झाली आहे. नमस्कार.
Thank you.
मी दिनेश राजाराम मोरजकर, राहणार इन्सुली, आजगावकर दशावतार नाट्य मंडळात मी सध्या यावर्षी कार्यरत आहे.
थोडं जोर.
आणि आमचे नाटक माता चंड भैरवी असं आहे. त्याच्यात भैरवाची भूमिका मी साकार करतो. गेली 23 वर्ष मी दशावतारामध्ये आहे.
अच्छा
कलेश्वर दशावतार, वालावलकर दशावतार, त्याच्यानंतर आजगावकर, मामा मोठे पारकर, पारसेकर, आता आजगावकर अशा वेगवेगळ्या दशावतार कंपनीत मी काम केलेलं आहे.
अच्छा, ठीक आहे. एक मिनिट, तुमचा लुक घेऊ दे मला. तुमचं नाव?
हॅलो, माझं नाव नरेंद्र गोपाळ गावडे.
ओके,
मी आजगावकर दशावतार नाट्य मंडळामध्ये कार्यरत आहे आणि या नाटकामध्ये माझी महत्त्वाची भूमिका म्हणजे कोणती असेल, जगदंबा माया म्हणजे पार्वती. या पार्वतीची भूमिका मी आता साकार करतोय. आणि आज या अडवणपालीच्या मंदिरात, शर्वाणीच्या मंदिरात उपस्थित आहोत. इथं आल्यानंतर आमचं ज्या लोकांनी सहर्ष स्वागत केलंय त्यांचे मी आभार मानते. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
मी भरत नाईक, आजगावकर दशावतार नाट्यमंडळ आजगाव या मंडळात कार्यरत आहे आणि आजची माझी भूमिका आहे राजपात्र, म्हणजे एक युवराज आहे गौरव म्हणून, त्याचं नाव आहे गौरव.
धन्यवाद.
माझं नाव महेश धुरी, सिंधुदुर्ग आकेरी. हे चंड भैरवी माता म्हणून नाटक आहे चालू. यात फुलवंती ही भूमिका मी करतोय आणि मला या क्षेत्रात 11 वर्ष झाली.
धन्यवाद.
मी आजगावकर दशावतार नाट्य मंडळामध्ये काम करतो आहे आणि माझं नाव आहे निलेश बाबू फौजी. मी तळवण्याचा आहे आणि आज मी हे माझं जे आता आज जे काम आहे ते डोंबारी माझं काम आहे, डोंबारी.